गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर काल खूप पाऊस पडलेला आहे, तुम्ही पाहिलंच असेल. तर काल खूप पाऊस पडल्यामुळे ना खूप गार वातावरण आहे, खूप थंडी वाजती. मला तर वाजती बाबा खूप थंडी, मम्मीला नाही वाजते. मम्मीचं चालली बघा तिकडं किचनमध्ये स्वयंपाक करायचं चालू आहे मम्मीचा. आणि चला आता सर्व स्वामींच्या नावाने दिवसाला सुरुवात करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Good morning. तर बघा आता सकाळ सकाळ कामाला सुरुवात केलेली आहे. पसारा आवरण्यापासून घरातला जो पसारा असतो सकाळ सकाळचा तो मी आधी आवरायला सुरुवात केली. त्यानंतर झाडून वगैरे करते. आधी ब्लूटूथला सगळ्यात पहिल्यांदा गाणी लावली, स्वामींची गाणी लावली होती आणि मम्मीनी नंतर तारक मंत्र वगैरे देखील लावला होता. त्यानंतर जी मला आवडतात गाणी, जी मराठी सॉन्ग असू दे, हिंदी, ते मी लावत असते व्यायाम करताना वगैरे. तर सकाळी उठल्या उठल्या आधी मम्मी स्वामींची गाणी लावते आणि मस्त चिमण्यांचा किलबिलाट चालू असतो आणि त्यात स्वामींची गाणी इतकं प्रसन्न वातावरण सकाळचं वाटतं. आणि नेमकी मी आज थोडीशी उशिरा उठली होते, कारण मला जर बरं नव्हतं आज, त्यामुळे मी उशिरा उठले होते. तर सकाळ सकाळ आता सर्व झाडून वगैरे काढून सर्व बाहेरचं वाटा वगैरे धुवून सगळं झालं होतं. त्यानंतर जो राहिलेला वेळ असतो त्या वेळेत मी व्यायाम करून घेते थोडाफार, दूर बैठका वगैरे. आणि मग त्यानंतर बघा पाणी देखील आज उशिरा आलं होतं आणि मग मम्मीचं चाललं होतं हे करायचं, पाणी भरायचं. मातीनेच होय. आज दादा नेमकं कॉलेजला गेला होता, त्यामुळे आज मम्मी पाणी भरत होती आणि मम्मी चाललं होतं हंडा घासण्याचा.
नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता आपण आपल्या गुलाबाच्या झाडाला 3-4 फुलं आलेली आहेत, ती फुलं आणण्यासाठी जायचं आहे. चला तुम्हाला मी फुलं दाखवते. खूप मस्त अशी फुलं आलेली आहेत.
मस्त सकाळ चिमण्यांचा किलबिलाट चालू असतो आणि झाडावरची फुलं तर एकदम प्रसन्नच करून जातात पहा. आणि जास्वंदाची देखील फुलं आली होती.
खरंच खूप छान अशी मस्त फुलं आलेली आहेत. हे पहा, गुलाबाची फुलं खूप छान आहेत.
आता मम्मीने फुलं वगैरे आणून देवपूजा केली आणि मग त्यानंतर मम्मी लगेच स्वयंपाकाला लागली. पप्पांना डबा द्यायचा होता, त्यामुळे मम्मी लगेच स्वयंपाकाला लागली. पीठ वगैरे मम्मीने मळून ठेवलं होतं आणि पाणी भरून घेतलं मम्मीने. आणि मग आता डबा देखील बघा तयार झालेला आहे. आणि हे मम्मी ते बघा आपण स्टिकर्स लावतो दिवाळीला वगैरे, बघा रांगोळीचे रेडीमेड भेटतात आणि ते लावल्यानंतर खूप छान दिसतात, पण त्याच्यानं निघायला लागल्यानंतर ते डाग पडतात ना, ते निघत नाहीत परत. त्यामुळे मम्मीने आता ते कसे काढायचे त्याची व्हिडिओ फुल टाकलेले आहे, तुम्ही नक्की आपल्या चॅनलवर जाऊन पहा. त्यानंतर बघा आम्ही चाललो होतो कपडे घेण्यासाठी. तर आमच्या गावची यात्रा आहे ना, त्यामुळे मला कपडे घ्यायचे होते, त्यामुळे आम्ही दुकानात गेलो होतो कपडे घेण्यासाठी.
त्यानंतर बघा, आल्यानंतर मम्मी बसली होती ब्लाऊज शिवत. एक ब्लाऊज शिवला, त्यानंतर हा दुसरा ब्लाऊज शिवायचा आहे.
ब्लाऊज झालेला आहे हा पूर्ण. असं ब्लाऊज झालेला आहे बघा. याचं लटकन असं शिवलेलं आहे मी, असं लटकन. हा ब्लाऊज झाले. आता त्यानंतर शिवाय घ्यायचं.
मम्मीचं चाललेलं आहे आता स्वयंपाक. कुरड्या देखील तळलेल्या आहे. आता मम्मीचा संध्याकाळची वेळ आहे आणि मम्मीचा संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. पनीरची काही भाजी करणार आहे का?
पनीरची भाजी, चपाती.
अच्छा. पप्पांना चाललेलं फोन बघायचा. तर मी बसले होते बघा कपड्यांच्या घड्या घालत. चाललेले कपड्यांच्या घड्या घालायच्या. त्यानंतर आता मी सगळेच बसलो होतो जेवणासाठी आणि मम्मीनी स्वामींसाठी बघा बासुंदी काढून ठेवलेली आहे साईडला, खास स्वामींसाठी ठेवलेली आहे. आता नैवेद्य दाखवतो स्वामींना. त्यानंतर मम्मीची आता सगळ्यात शेवट चाललेली आहेत भांडी घासायची. बघा आता भांडी घासत आलेलीच आहेत मम्मीची. तर बाय बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.